राम राम मंडळी, Bhannat Gappaमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिवस अ, खूप स्पेशल आहे माझा, कारण आज आहे महासंस्कृती महोत्सव दोन हजार चोवीस आपल्या धाराशिवमध्ये. तर आज चला हवा येऊ द्याचा कार्यक्रम आहे. काल तर तुम्ही बघितलाच असेल मानसी नाईकचं जे काही आम्ही इन्स्टा स्टोरीज वगैरे ठेवल्या होत्या कोलॅब करून. तर अ, आजचा जो व्हिडिओ असणार आहे असाच एकदम हसवणारा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला शेअर, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायची तुम्हाला सांगायची गरज नाही, करून टाका बिंदास.
हा,
क्या बात है. राम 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 धाराशिव, कशात? वा वा, बढिया बढिया. अरे राम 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 राम.
राम राम मित्रा, राम राम. काय मित्रा, भेट नाही, गाठ नाही, खाणं नाही, पिणं नाही.
उठ नाही बस नाही. पिण्याचं नाव काढू नको, पिणं सोडलं म्या.
बाटली पाहिली की दीड लिटर लाळेच्या तोंडात येते आणि यानं पिणं सोडले.
नाही तसं म्हणजे स्वतःच्या पैशानं पिणं सोडलं, दुसऱ्याच्या पैशानं अजून चालूच आहे.
मुस्कट फोडीन. अरे आपल्याला आपला समाज कसा व्यसन मुक्त करायचा आहे, व्यसन मुक्त करायचा समाज.
हा हा हा. व्यसनमुक्त करायचा.
हा, कशाला
शंभर रुपये दे. शेवटची बाटली राहिली ती घेऊन ये तुम्ही.
मन मुस्कडात व्यसन मुक्त म्हणलं मी, मुक्त व्यसन नाही.
अच्छा अच्छा.
अरे समोर सगळे सुशिक्षित लोक बसलेले आहेत, धाराशिव धाराशिवकर बसलेले आहेत सगळे.
अ, वा वा
समोरच्या रांगेत सगळे आरक्षित आहेत, इकडे सुशिक्षित आहेत, ज्यांना बोलून बी आले नाही ते दुर्लक्षित आहेत, ज्यांना बोलूनच नाही ते उपेक्षित आहेत.
वा वा. दुर्लक्षित.
असे सगळे सुशिक्षित लोक इथं आलेले आहेत.
वा वा.
त्यांच्या समोर असं व्यसन बिसन बोलायचं नाही, व्यसनाला व्यसन घालायची, अजिबात व्यसन करायचं नाही.
नाही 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 घालायची नाही ना, अजिबात नाही. सोडलं.
मला सांग मित्र, तुझं काय चाललंय?
काय चालू आहे?
हा हा,
अरे काय चालू नाही ते विचार.
काय चालू नाही
म्हणजे काय चालू नाही म्हणजे लय काय काय चालू आहे.
असं?
प्रचंड पैसा कमवला मित्रा. मला घेतला अठ्ठेचाळीस L E D T V.
अठ्ठेचाळीस इंची
L E D T V.
ती टीव्ही आथरून त्याच्यावर झोपतो काय तू?
टीव्हीवर कोण झोपत असते का?
नाही, अठ्ठेचाळीस इंची तुझी उंची म्हणून म्हटलं बुवा.
अरे अठ्ठेचाळीस इंची टीव्ही घेतला, लावला भीतीवर, भीतीच्या पुढे टाकला पलंग, पलंगावर गादी आणि गादीवर मी आणि माझी बायको बसून मस्त टीव्ही पाहतो मित्रा.
अरे वा, भिंतीवर. हा आहा
तुला सांगतो, शनिवारचा दिवस होता, सकाळी साडेनऊ वाजले, श्रीकृष्णाची सिरियल सुरू झाली.
आहा
नावाचं भराभरा भरा भरा वर गेले, यमुना नदी धद धद वाहत होती.
हा
आणि तुला सांगतो मित्रा, माझं पोरग माझं पोरग एवढं खतरनाक क्रिकेट खेळतं का नाही, आ मागच्या गलीतच क्रिकेट खेळत होतं.
आहा हा,
त्याला ना मोठेपण मी सचिन गावस्करच बनवतो बाई.
सचिन गावस्कर.
हा,
एक तर सचिन तेंडुलकर म्हणे, तर सुनील गावस्कर म्हणे.
ते दोघांची क्वालिटी एकच आहे ना, म्हणून सचिन गावस्कर.
तुझं पोरग तुला स्टंप म्हणून उभं करतं का?
आम
विचारलं मी प्रश्न, बाकी
कौतुक करायला मग पोराचं.
हा
सांगतो मित्रा, मागच्या गलीत असं पोरग क्रिकेट खेळत होतं, त्यानं हाणला असा चेंडू दणका, बॉल सन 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 गेला कुठे सांग, डायरेक्ट टीव्हीतल्या यमुना नदीत.
हा हा कुठं तुझ्या पोरांना बॉल मारला तो टीव्हीतल्या यमुना नदीत?
यमुना नदीत पोरग पळत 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 आलं, काढले कपडे, म्हणे पप्पा पप्पा माझा चेंडू बुडा लागला, चेंडू बुडा लागला.
बर,
आव नाही पाहिला ताव नाही पाहिला, डायरेक्ट उडी टीव्हीतल्या यमुना नदीत.
कुठं?
अरे पोट्याचा चेंडू बुडत होता, पोरग बुडत होतं.
बर, मग
मागं किचन मध्ये माझी बायको काम करत होती, पळत पळत आली, म्हणे अहो तुम्हाला काय कळते का नाही, पोराचा चेंडू बुडत आहे, पोरग बुडत आहे, त्याला वाचवता का नाही? बायको नाव नाही पाहिला, ताव नाही पाहिला, डायरेक्ट उडी टीव्हीतल्या यमुना नदीत.
कुठं?
अरे पोराचा चेंडू बुडत आहे, पोरग बुडत आहे, मग बायको बुडत आहे, आता मी उडी घालणार, आता उडी मार.
वा, मग मग काय झालं?
लाईट गेली नाही काय?
अरे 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 अरे, लोड शेडिंगचा प्रॉब्लेम.
आमच्याकडे लोड शेडिंगचा लय प्रॉब्लेम आहे, तुला माहितच आहे, कधीही जाते.
हो
पण आपण हिंमत मारली, आपण बाहेर आलो, सगळ्या मित्राला बोलायला म्हटलं बा पट्टो असा असा प्रॉब्लेम झालेला आहे.
नाही.
पोरानं मस्त आयडिया लावली, आकाळा केला, टाकला तारावर, आली लाईन, आता मी उडी मारणार.
हा हा हा, काय झालं?
सिरियल संपली.
अरे देवा.
पण मी हिंमत नाही हारलो, हिंमत नाही हारलो, तिथंच बसून राहिलो.
हा
पुढचा शनिवार आला, आठ दिवस जागेवर बसून पुढचा शनिवार आला, साडेनऊ वाजले, श्रीकृष्णाची सिरियल सुरू झाली. आ भरा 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 नाव वर गेले, यमुना नदी ध ध ध ध वाहू लागली.
हा हा
अरे पाहिलं पोरग तिथल्या बालगोपाळासोबत क्रिकेट खेळत होतं.
हा
अरे मावली बायको तिथं नदीवर बसून धुणं धुत होती.
हा हा
तेवढ्यात बायकोचं माझ्याकडे लक्ष दिलं, म्हणजे अ आठ दिवस झाले आम्ही इथं अडकून आहोत, तुम्हाला काय वाटते का नाही, आम्हाला वाचवता का नाही? म्हटलं बायको आवाज नाही करायचा. पळत पळत बाथरूम मध्ये गेलो, नळ सुरू केला, टुबुकून पोट्ट्याचा चेंडू पडला, टुबुकून पोट्ट पडलं, ढपकन बायको पडली.
हा,
तिघा असे वाचवले तर जीवा जीवाला मित्रा
म्हणजे नदीत बुडणारे तुझे बायको पोरग चेंडू तू नळातून बाहेर काढले.
नळातून काढले. पाण्याचा संबंध आहे ना. बरं ती जाऊ दे, तुझं काय चालू आहे?
बरोबर आहे. मी मजेत, माझ्या बायका मजेत.
बायका?
हा
बायका म्हणजे किती बायका आहे कशा?
दोन, एक बागायती दुसरी जिरायती.
अरे तू काय येडा आहे का रे?
काय झालं?
दोन बायका करणं कायद्यानं गुन्हा आहे.
दोन बायका करणं कायद्यानं गुन्हा आहे?
हा मग कुठं चालला?
थांब मी आलो जाऊन, तिसरी करतो ना मग.
अरे अरे बाबा, एकापेक्षा जास्त बायको करणं हे कायद्यानं गुन्हा आहे.
असं आहे का?
हा
बरं बरं. नाही माझं कसं आहे, एक स्पेशल पोरांसाठी आहे, दुसरी स्पेशल पोरींसाठी आहे. मला आठ पोर आहे, नऊ येणार आहे.
आठ पोरं नऊ येणार.
हा
अरे लाजा वाटतात का रे, लाजा वाटतात का? तुमच्यासारख्यामुळेच आज भारताचा लोकसंख्येत पहिला नंबर आलाय.
पहिला नंबर आहे ना?
हा मग इतके दिवस ते चीनचे लोक होते.
इतके दिवस कोणाचा होता मग पहिला नंबर? ते नकटे लोक आपले शत्रू, त्यांचा पहिला नंबर होता.
हा मग? हो हो हो.
याच्यानंतर आपलाच नंबर पहिला यायला पाहिजे. सगळे लागा कामाला.
ए, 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 ए. अरे कोणत्या गोष्टीसाठी कामाला लागायचा याचा विचार तर करा.
सॉरी सॉरी सॉरी, मला कसं आहे ते मित्र माहिती, मी पहिल्यापासून श्रीमंत आहे.
हो नवं येणार आहे.
मला आठ पोर आहे, नऊ येणार आहे. माझे पोरं सुद्धा पैसेच खेळतात.
अरे बापरे, काय खेळतात?
चीतपट छापा काटा.
कायच इंटरनॅशनल गेम काढाय पोरानं, बापरे.
माझी बायको घरातच बसलेली होती, नऊ येणार आहे ना, आठ आहे नऊ येणार आहे, जेवायला बसलेली होती.
हा हा
पोरं असं छापाकाटा खेळत होते, असा पोरांना रुपया उडवला बायकोच्या ताटात.
हा मग मग मग
बायकोने घेतला घासा संघ गिळून.
अरे बापरे, मग रे
पोरांनी एकच कल्ला केला, मम्मीने रुपये गिळला, मम्मीने रुपये गिळला. बायकोला तसंच उचलला, दवाखान्यात घेऊन गेलो.
डॉक्टर म्हणले ऑपरेशन करावं लागेल. मी म्हणलं डॉक्टर साहेब काहीही करा पण तो रुपया बाहेर काढा.
हा हो, नाही ते बेकार असते ते रुपया टाकलेला.
मग डॉक्टरने ऑपरेशन केलं आणि मोजून साठ पैसे बाहेर काढले.
हा साठ. मला एक सांग, त्या बायकोने एक रुपया गिळला होता ना, मग ऑपरेशन करून साठच पैसे कसे का काढले?
हा, माझ्या येणाऱ्या नवव्या लेकरांना खर्चा पाण्याला चाळीस पैसे ठेवून घेतले.
मला काय येडा समजला? पोटातलं लेकरू ते कशाला खर्चा पडायला पैसे ठेवले?
अरे तुझं लेकरू टीव्हीत जातं. आपली टिंगल टवाळे ऐकायला बसले का लोक इथं?
नाही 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 नाही.
मूर्ख माणूस, नॉनसेन्स.
मग कशासाठी बनवलं, कशासाठी मला ते सांग.
अरे तुला सांगतो हे बघ, इथं धाराशिवकरांसाठी आपल्याला मस्त महासंस्कृती महोत्सव करायचा आहे, मोठा जबरदस्त कार्यक्रम करायचा आहे, नाच गाण्याचा कार्यक्रम झाला पाहिजे.
हा हा बर. हा
तर चांगला नाच गाण्याचा कार्यक्रम कुठे मिळतो तुला माहिती आहे?
कुठं?
पुण्याला.
पुण्याला. हा हा
आपल्याला पुण्याला जायचंय, पुण्याला जायचंय. पण लक्षात ठेव, त्या पुण्याच्या बाईसमोर आपलं इम्प्रेशन पडलं पाहिजे, आपलं वजन पडलं पाहिजे.
हा हा एक काय ते ठरव, इम्प्रेशन पडलं पाहिजे का वजन पडलं पाहिजे?
तू फक्त इम्प्रेशन पाड, वजन मी पाडतो. तर तिथं बाईसमोर आपलं इम्प्रेशन पडलं पाहिजे.
पडलं पाहिजे.
तर बाईसमोर मी होणार गावचा सरपंच, तू पिऊन.
हा आणि मी चांगलं आहे सकाळ दुपार
ए शिपाई, शिपाई, हा शिपाई.
शिपाई शिपाई.
अरे लय महत्वाचा असतो शिपाई येड्या.
हा
हा शिपाई लय महत्वाचा असतो. हे बघ काय करायचं, तिथं बाई समोर इम्प्रेशन पडायला मी म्हणणार काय रे, आणि मग तू म्हणायचं जी मालक.
अच्छा, तू म्हणणार काय रे, मी काय म्हणायचं?
हा जी मालक.
अच्छा चल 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 आपण जाऊ, चल चल.
चला चल.
बाईचा कार्यक्रम आपल्याला ठरवायचा आहे, जरा धोडकीचा थोडका बिला द्या. थांबा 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 थांबा. मी विसरलो, मला सांग तिथं गेल्यावर तुम्हाला काय म्हणणार?
हा
काय रे?
हा जी मालक, जी मालक.
मी काय म्हणायचं? काय रे? आलं ध्यानात आलं. चल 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 ये ये, आपल्याला कार्यक्रम ठरवायला जायचं. बाईचं हे मोठं. थांब थांब थांब, मी पुन्हा विसरलो.
हा
मला सांग तिथं गेल्यावर तुम्हाला काय म्हणणार?
हा
काय रे?
हा जी मालक, जी मालक, जी.
मी काय म्हणायचं? काय रे? काय रे? आलं ध्यानात आलं. ये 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 ये, आपल्याला लांब जायचं, दूर जायचं.
अरे ते काय रे माझं आहे ते म्हणजे.
हा म्हणजे बाईचा थांब. मी पुन्हा विसरलो. मला सांग तिथं गेल्यावर तुम्हाला काय म्हणणार? काय रे?
हा जी मालक, जी मालक.
मी काय म्हणायचं? काय रे? काय रे?
बुटाना हाणीन आता, बुटाना हाणीन. काय रे माझं आहे, जी मालक तुझा आहे. चाल.
हा आला आला ध्यानात आलं. ये ये ये. ओ थांब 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 थांब. आला आला. अरे बाप रे, बाईचा केवढा मोठा रे भुंगला.
हा बंगला मोठा आहे.
हा अरे पाठी पण इथं
काय वाटी वाच.
इथे नाचत मासे मिळतील.
मासे कशी, मासे कसे नाचत असतील बरं?
इथं लिहिलेलं आहे इथं लिहिलेलं आहे.
नाचत मासे. अरे येथे नाच तमाशे मिळतील असं लिहिलंय ते. नाच तमाशे. दे बाईला आवाज दे.
हा बाईला आवाज देतो मी. हा बाई, ओ बाई,
याला भाकरवाडा या याचा पीठ माग्या. अरे जरा मर्दासारखा आवाज दे, मर्दासारखा.
मर्द सरकार
हा
बाई.
ऐक ना, बाईला आवाज द्यायचा आहे, म्हशीला नाही.
नोझल टोन पुण्याची बाई येते.
हा बाबा.
हा.
बाई अ बाई, मी एकटाच आहे.
कोण आहे? ए!
तर हाय हाय सोबत आहेत आमच्या. या बाई या. बाई आली की मी पहिले होतच नाही.
नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार.
हा हा हा?
How are you? Fine, I love you.
अरे मेल्या मुडद्या, ओळख ना पाळख कुठनं ना बसना आणि डायरेक्ट I love you म्हणतोय.
नाही बाई, ते काय बाई माणूस पाहिलं ना की माझी इंग्रजी अंगा किती बाई. बा- बाकी कशा आहे बाई तू?
हा. ए! अरे कोण हाय कोण ह्यो? हा? ओळख ना पाळख कुठनं ना बसना डायरेक्ट खांद्यावर हात ठेवतोय.
अक्कल आहे का तुला? अक्कल आहे? लेडीज बाई आहे ना ती,
मग
ही?
लेडीज बाई आहे.
ए!
असं वागतात लेडीज बाईशी?
हा?
खुशाल येतो बाईशी तुझी ओळख ना बाळक, कुठल्या ना बसलं, खुशाल येतो बाईच्या खांद्यावर असा हात ठेवतो.
हा? हा? मग हा?
लाज वाटते तुला काही? हाय तुझी तिची ओळख?
हा?
असा हात ठेवतो पिल्लाच्या, असा हात ठेवत असतात असा.
हा? हा? ए! अरे मेल्या मुर्द्याची हाय का ओळख पाळख? हा तुझं हाय का उठणं बसणं? तू काय खांद्यावर हात ठेवतो?
हा हाय ओळख पडा काय? हाय याला, मस्त इंग्रजीत बोलू लागलो मी तर.
शांत बस. परस्त्री माते समान जाण, परधर जैसे वमन, परस्त्री माते समान जाण.
हा बरोबर.
ही परस्त्री आहे, ही तुझी आई आहे, ही स्त्री तुझी आई आहे, लक्षात ठेव.
हा हा. आणि तुम्ही कोण आहे?
मी याचा बाप आहे बाई.
ओय!
ए, ए, ए. अरे काय लाजा हा?
लाजा तुम्हा दोघांना आहेत का? हा? कोण हाय कोण तुम्ही? इथं कशाला आले ते सांगा.
सांगतो बाई काय जी मला
काय रे बाई, मी मेन आहे बाई इथं.
हा
तर बाई काय आमचा दरवर्षी का नाही धाराशिवला कार्यक्रम असतो, तर त्या कार्यक्रमात का नाही बाई तुमचा कार्यक्रम ठेवायचा आम्हाला.
अच्छा. हा हा.
तर बाई तुमच्या कार्यक्रमाची सुपारी काय?
पन्नास हजार रुपये घेईन.
पन्नास हजार?
हा.
माय वे, पन्नास रुपयात आपल्याकडे बाई उसाच्या मळ्यात येते रे.
हे!
म्हणजे ऊस कापणीसाठी, निंदासाठी, खुरपासाठी.
मार खायचे धंदे करू नको रे,
काय हे?
नाही नाही नाही, बर बर बाई, मी काय म्हणतो जरा कमी करा ना बाई, आम्हाला नाही परवडत, आम्ही गरीब लोक
असं काय बोलू नको. हॅलो हॅलो,
नाही नाही नाही, पन्नास हजार रुपये घेईन म्हणजे पन्नास हजार रुपये घे.
बाई. ग्रामीण भागातलं आम्ही थोडंसं कमी.
काही असू दे, पन्नास हजार रुपयेच घेईन.
ठीक आहे, पन्नास हजार तर पन्नास हजार, त्याच्या बदलात चाळीस पन्नास लावण्या शॅम्पल मध्ये दाखवा.
हा. चल. काय लावण्यांचा काय भांडारा लावतो का आता? हा चाळीस पन्नास लावणं एखादी दाखवेन शॅम्पल म्हणून.
दाखवा बाई दाखवा.
ठीक आहे, दाखवा दाखवा.
ठीक आहे. कारभारी दमान
आहा,
हो उद्या दमान, कारभारी दमान हो उद्या दमान, फार भारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान. बस एवढीच.
ए, त्यार आताच तर मजा येऊ लागली.
बाईपासून लांब राहा, पायाखाली आलास तर जमिनी दोस्त होशील.
हम्म.
Sorry sorry.
वा बाई, काय तुमचा आवाज आहे, असं वाटलं तुमच्या नरड्याचा फोटो काढावा आणि घरात फ्रेम करून लावावा, इतका सुंदर आवाज बाई तुमचा.
अरे हा अच्छा असं आहे का?
बाई पण थोडंफार कमी करा. कसं आहे, तुमच्या आशीर्वादानं, यांच्या आशीर्वादानं, सगळ्यांच्या आशीर्वादानं गावात माझ्या दोन बुलेट आहे बाई.
नाही नाही.
माझ्या चार बुलेट आहेत,
बाई तुमच्या आशीर्वादानं, यांच्या आशीर्वादानं, सगळ्यांच्या आशीर्वादानं गावात माझे दोन ट्रॅक्टर आहेत बाई.
माझ्या पाच ट्रॅक्टर आहेत,
बाई तुमच्या आशीर्वादानं, यांच्या आशीर्वादानं, सगळ्यांच्या आशीर्वादानं गावात माझी दहा एकर जमीन आहे बाई.
माझी शंभर एकर आहे,
बाई तुमच्या आशीर्वादानं, यांच्या आशीर्वादानं, सगळ्यांच्या आशीर्वादानं गावात माझे चार बैल आहेत बाई.
माझ्या पंधरा बैल आहेत,
बाई तुमच्या आशीर्वादानं, यांच्या आशीर्वादानं, सगळ्यांच्या आशीर्वादानं गावात मला एक बाप आहे बाई.
मला हजार.
ई बाबा काय काय बोलतोय? हा
बोल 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 ना. अरे काय चाललंय? बरं ते सगळं सोडा बाई. कसं आहे, तुम्ही पण कलाकार, आम्ही पण कलाकार.
बाई तुम्ही कोणचे कलाकार?
अरे अरे
तुम्हाला कसले कला येतात?
कुठले कलाकार बाई, आम्ही दिसतो तसे नाही,
हा होय
हा,
खतरनाक कला आहेत आमच्याकडे.
बाई बाई हा
मी मी आहे ना, मी साक्षात ब्रह्मदेवाला जे जमलं नाही ते मी शोधून काढलं.
म्हणजे
बाईच्या मनातलं ओळखतो मी.
काय सांगता?
हा मग बाईच्या मनात काय चालू आहे मला कळते.
कस काय?
अनुभूती घ्यायचीच आहे बाईला.
हा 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 एक दाखवा.
बाई तुम्ही नाही मनात एक आकडा धरा बाई, मला सांगू नका, मला सांगू नका, हा मला नाही सांगायचं.
हा अच्छा तुम्हाला नाही सांगायचा? नाही मी मनात धरायचा आकडा.
हा तुमचा तुम्ही एक मनात आकडा धरा.
बरं हा अ, ब- धरला धरला.
धरला धरला.
हा
आता तुमच्या मैत्रिणीचा त्या आकड्याच्या दुप्पट आकडा धरा, मला सांगू नका.
तो पण सांगू नको.
नाही नाही तुमचा पकडून धरा.
अच्छा अ, हा धरला.
धरला.
हा हा
आता बाई तुमच्या मैत्रिणीचा काय आकडा तेवढा सांगा मला, तुमचा नका सांगू.
माझं नाही सांगायचा.
तुमच्या नका.
अच्छा अ, मैत्रिणीचा सहा.
तुमचा आकडा तीन आहे बाई.
बाई बाई अहो, कस काय ओळखलं, कस काय ओळखलं?
अरे नाही
ए!
दोघांचे मेंदू एकाच साच्यातून काढलेत बहुतेक.
बाई, हे तर काहीच नाही बाई.
मग
आता तुमच्या मनात काय चालू आहे माहित आहे का?
काय काय?
काय चालू आहे माहित आहे का? याच्या संग मी कधी लग्न कर.
ए मुडद्या, हा ह्या कला आहेत का तुझ्या? ह्या कला आहेत?
त्या बाईच्या पायाच्या अंगठ्याने जरी तुला चिरडलं ना तरी संपशील तू. बाई जाऊ दे, माझी कला बघा.
हा काय सांगता?
बाई मी भविष्य सांगतो, मी भविष्य सांगतो बाई.
बाई बाई बाई
मी म्हणजे गावातल्या बाया माणसं तर सोडा, गाई, म्हशी, कुत्री, डुकरं यांचे सुद्धा भविष्य सांगतो, त्यांचे खूर बघून.
हा अयो बाई बाई बाई
या बाई तुमचं भविष्य सांगतो, बघू तुमचा हात.
हा
हा हा काय बाईचा हात आहे. बाई तू सगळ्यांसाठी करते पण तुझ्यासाठी कुणीच काय करत नाही. खरं आहे का खोटं आहे बाई?
खरे
बाई सरस्वती जिभेवर लक्ष्मी डोक्यात आहे माझ्या बाई. मला परमेश्वर डायरेक्ट संकेत देत असतो, बाई तू सगळ्यांसाठी करतेस पण जवळचे लोक तुझ्या पाठीत खंजर खूप असतात. खरे का खोटं आहे बाई?
खरे
तू सगळ्यांसाठी करतेस बाई, पण तुझ्या जवळचे लोक तुझ्या पाठीत खंजर खूप असतात. तुझ्या जवळचे लोक कधी तुझ्याबद्दल चांगलं बोलत नाही बाई. तू पण मनापासून प्रामाणिकपणे तू सगळ्यांसाठी करत राहते बाई. खरे का खोटं आहे?
खरे खरे
हे तुम्ही कोणालाही विचारा, खरंच वाटतंय.
खरे.
अरे बापरे,
काय झालं?
काय काय
गुरु गुरु शुक्र राहू शनी नाक काढून बसलाय फणी.
बाई?
ही मधली रेषा दिसते का बाई?
हा हा.
ही साधी सुधी रेषा नाहीये, ही लोड शेडिंगची रेषा आहे बाई.
मग हा म्हणजे
म्हणजे तुमच्यावर किती संकटाचं लोड शेडिंग आलं तरी तुमच्या काळजाची डीपी खूप मजबूत आहे बाई.
हा हा.
अरे बापरे,
अरे बापरे,
काय झालं?
अरे बापरे,
काय काय
काय झालं?
बाईला जुळे, बाईला जुळी लेकरं होणार आहेत.
अयो, अहो पण माझं लग्न कधी होणार आहे?
जुळी लेकरं झाली की पुढच्या वर्षी लग्न.
ए अरे काय आहे तुम्ही कसले कला सांगताय या?
ते ते जाते ते दुसरं दुसरं.
दुसरी दुसरी बाई मी पाळणे म्हणतो बाई, पाळणे म्हणजे गावात लेकरू झालं की पाळणे म्हणायला मला बोलवतात.
हा हो बाई बाई बाई.
धरा पाळण्याची दोरी धरा.
हा हा.
अरे बापरे, बघ रे लेकरू बघ.
अमा अमा
आयो,
ऐक ना ऐक ना, तोंड इकडून आहे,
तू सांगत जाणार आहे आधी.
तू बघत जा आधी.
लई काही असते या माणसाला.
एक्साइटमेंट मध्ये काय काय होतंय
हा धरा बाई पाळण्याची दोरी.
हा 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 हा.
हा, पहिल्या दिवशी जन्मल बाळ, दुसऱ्या दिवशी जन्मल बाळ, तिसऱ्या दिवशी बी जन्मल बाळ.
ए काय पोरांचे थप्पे लावतो का आता इथं? हा पहिल्या दिवशी जन्माला बाळ, दुसऱ्या दिवशी जन्माला बाळ.
सगळं याच आहे बा, आपलं काय कॉन्ट्रीब्युशन नाही.
नाही नाही, ते काय झालं, ते समोर कलेक्टर साहेब बसले ना, घाबरलो मी जरा.
अच्छा
आता नाही, आता नाही, हा आता व्यवस्थित.
आता व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित.
हा
हा
हा बाप
दमाना दमाना लेकरू मुडक्यावर पडून ते
होय, सॉरी सॉरी. हा हा.
हळू. पहिल्या दिवशी जन्मल बाळ, दुसऱ्या दिवशी मागात केळ, तिसऱ्या दिवशी दिलं रताळ, जो बाळा जो.
ए, हे काय आहे? हा पहिल्या दिवशी मागतो केळ, दुसऱ्या दिवशी मागतो रताळ.
एकादशीचा जन्म आहे बाई त्याचा, उपासाचा खातो ती हो.
बाई आयो बाबा बाबा बाबा.
बाई आता थट्टा मस्करी लय झाली, ऐका माझं तुम्ही.
हा
हे बघा पन्नास हजार वगैरे फार जास्त होत आहेत. कसं आहे, धाराशिव नावाचं गाव ऐकलंय तुम्ही?
ऐकले म्हणजे माहितीये मला.
धाराशिव शहर माहितीये ना?
हा हा.
आणि धाराशिवचा प्रेक्षक तुम्हाला सांगतो, आवडलं तर डोक्यावर घेतो, नाही आवडलं तर पायाखाली गोंधळतो.
बाई बाई बाई.
आणि तिथं तुमचं कार्य, तिथं आपला कार्यक्रम महासंस्कृती महोत्सव भरवायचा आहे बाई तिथं.
हो का?
आदरणीय जिल्हाधिकारी साहेब म्हणू नका, उपजिल्हाधिकारी म्हणू नका, सगळे प्रशासकीय सेवेतले लोक एकत्र येऊन आपल्या लेकीचं लग्न असल्यासारखे राबतात किती दिवसापासून. इथं धाराशिवकरांना चांगला सांस्कृतिक कार्यक्रम मिळावा त्यासाठी झटतायत जिल्हाधिकारी साहेबांनी सगळे.
बाबा बाबा बाबा.
महासंस्कृती महोत्सव आहे बाई धाराशिवमध्ये. आणि धाराशिवची पब्लिक, आपण कलावंत कशाचे भुलकेले असतो? टाळ्यांचे.
हा हा हा.
आणि त्या टाळ्यांना कधीच कंजूशी करत नाही.
वा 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 वा.
अरे मग हे आधी नाही का सांगायचं? धाराशिवला कार्यक्रम आहे का?
आणि महासंस्कृती महोत्सव सांस्कृतिक संचालनालयाचा.
महासंस्कृती महोत्सवात कर. बाबा बाबा ए बघा, येण्या जाण्याचे काय होतील ना तेवढे द्या, बाकी मी कार्यक्रमाला फुकट येते.
आहा, थांबलं ठरलं मग.
चालतंय.
आता याच्यानंतर जोरदार कार्यक्रम बघायला मिळणार तुम्हाला. चला
चला बाई, या माग माग या, थोडं वाजवा थोडं. हा
हा हा
अहा.
या या बाई, माग माग या तुम्ही.
थांबा थांबा थांबा, पाया पडा.
काय झालं?
पाय पडा, पाय पडा.
पाया पडा बाई. काय हो?
काय काय?
तुळजाभवानीचं मंदिर आहे.
अरे बाप, हा या
आयो,
आहा.
आशीर्वाद घेत गेलं पाहिजे बाई.
नाही बरोबर आहे तुमचं, नाही चांगलं बरोबर.
चांगल्या कामासाठी चाललो ना आपण, चांगल्या कामासाठी गेलो की
थांबा थांबा थांबा,
हा हा हा
पाय पडा बाई, पाय पडा, पाय
पाया पडा.
पाय पाया पडा. हा काय आहे?
काय?
महादेवाचं मंदिर आहे.
अच्छा,
अरे बाप, महादेव ये बाई, चांगल्या कामासाठी गेलो ना,
चला
नाही हा का हा अच्छा असं आहे का?
आशीर्वाद घेत घेत गेलं पाहिजे. तुम्ही फक्त पटपट चला बाई.
थांबा थांबा थांबा, पाया पडा.
पाय पडा, पाय पडा, पाय पडा.
बाई काय आहे? काय आहे?
काय?
मारुतीचं मंदिर आहे.
अच्छा, आशीर्वाद घेत गेलं पाहिजे बाई.
आहा.
काय आहे, आमच्या गावाकडे मंदिरं खूप आहेत ना बाई, त्याच्यामुळं.
हा नाही घेतला आता आशीर्वाद. बरोबर बरोबर. हा हा पाया
थांबा थांबा थांबा,
पाय पडा, पाय पडा, पाय पडा.
पडा पडा पडा.
काय रे काय?
काय आहे
काहीच नाहीये.
मग?
ते सुलभ शौचालय दिसलं म्हटलं जरा जाऊन यावं.
अरे लाजा वाटतात का रे?
अरे काय काय माणूस आहे का कोण आहे तू?
सुलभ शौचालयाच्या पाया पडायला होतो.
हा अरे काय याडा झाला का माणूस?
हा येळ तुम्ही का डोकं टेकवलं होतं काय खाली?
शौचालयाच्या पाया पडायला लावतो तिथं. नाही तर काय.